असेल तर आम्हाला निवडणूक लढूच नका ना देऊ, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला मारून टाका ना, आम्ही निवडणूक लढ लढवलीच नाही पाहिजे असं तुमचं म्हणणं. आदर्श आचारसंहितेचा भंग कोण कोण करतंय तुम्ही बोर्डवरती या बघू शकतात. भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो आहे, गृहमंत्री अमित शहा यांचा फोटो आहे, त्याच्यानंतर आर पी आय पासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर अ, अजितदादा पवार. हे बघा, यांना दाखवा, हे नगरपालिकेचे कर्मचारी आता आलेले आहेत. आदर्श आचारसंहिता काय असती तुम्ही बघू शकतात.
तुमची तक्रार झाल्याबरोबर आम्ही
धन धनदांडग्यांनी काय करायचं, काय वागायचं, मग आमच्यासारखे गरीब लोक निवडणुका कशा लढणार? या निवडणुका लढण्यासाठी या धनशक्तीचा वापर बघा. ही नगरपालिकेचे कर्मचारी आले, ते गरीब आहेत, परंतु नगरपालिका, निवडणूक आयोग या राहत्यात जिवंत आहे का, हा प्रश्न मला विखे पाटलांना विचारायचा आहे, सुजय दादांना विचारायचा आहे. हे तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, इकडे नगरसेवक पदाचे हे उमेदवार आहेत. हा बोर्ड निघतोय, परंतु दोन तीन दिवसापासून या गोष्टी सुरू आहेत आणि राहत्यात याच्याबद्दल प्रशासन असेल, पोलीस असेल, हे दखल घ्यायला तयार नाही. साध्या साध्या परवानग्या आम्हाला मिळत नाही, रिक्षाचा भोंगा तो सुद्धा आम्हाला ते काढू देत नाही किंवा त्याची परवानगी मिळू देत नाही. मग या निवडणुका जर धनदांडग्या पद्धतीने प्रशासनाला हाताशी धरून, निवडणूक आयोगाला हाताशी धरून जर करायचं होतं तर आम्ही ज्या दिवशी फॉर्म भरला त्याच दिवशी आमचे गळे का नाही चिरून टाकले, त्याच दिवशी आम्हाला मारून का नाही टाकलं? तुम्हालाच निवडून यायचं असेल तर सामान्य पत्रकार, सामान्य जनता ही निवडणूक कशी लिहिल, कशी पार पडणार? म्हणजे आम्ही निवडणूक कशी लढवायची? आणि हे प्रशासन, ही नगरपालिका, इथले निवडणूक अधिकारी हे नेमकं काय करत आहे? अशीच परिस्थिती ह्या माझा प्रभाग आहे, या प्रभागामध्ये तर आहेच आहे, परंतु गावात सुद्धा हीच पर-, परिस्थिती आहे. आम्हाला एक बोर्ड लावायचा झाला तर ही, अ, नगरपालिका किंवा निवडणूक आयोग अनेक कागदपत्र मागतात. आमच्याकडे आम्हाला प्रचारासाठी गाडी जर मागायला गेलं तर आर टी ओचं लायसन्स आहे का, इथपासनं त्या गाडीचं पी you see आहे का, आर सी बुक आहे का, त्या गाडीचं, अ, तुमच्याकडं, अ, इन्शुरन्स भरलेला आहे का नाही. म्हणजे अतिशय वैतागून सोडायचं. इतकं वैतागल्यानंतर आम्ही यांच्या तक्रारी करायच्या आणि या तक्रारी केल्यानंतर म्हणजे आमचं काम प्रचार करणं नाही, लोकांपर्यंत जाणं नाही, जनतेकडे जाऊन आमची भूमिका, आम्ही काय काम केलं हे सांगणं नाही, तर आम्ही काय करायचं माहिती आहे का, यांनी मुद्दाम नियम मोडायचे, कायदे मोडायचे आणि शेवटी आम्ही तक्रार अर्ज घेऊन याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, अहो साहेब याने नियम मोडला, अहो साहेब मी पण निवडणूक लढतोय, मी पण या देशाचा नागरिक आहे, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, मग हे फक्त या पक्षासाठी किंवा या लोकांसाठी लिहिलंय का? मग आम्ही निवडणुकीत जिंकणार सोडा, नाही पाहिजे आम्हाला ती निवडणूक, परंतु तुम्ही या पद्धतीने हा एक क्षुल्लक प्रकार आहे, हा डोळ्यासमोर आलेला प्रकार आहे. राहतेकरांनो, मी तुम्हाला सांगतो, या निवडणुकीमध्ये मोठमोठे गैरप्रकार होत आहेत. मी स्वतः प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, पत्रकार महेश भालेराव, त्याचबरोबर सौ नीता अमोल शहा आणि रामनाथ सदाफळ, आम्ही चौघजण आप पक्षाचे उमेदवार आहोत. परंतु आम्हाला वारंवार त्रास दिला जातो. साधे आम्ही विचारलं त्यांना, आम्ही बोर्ड लावू शकतो का, तर याची परवानगी आण, त्याची परवानगी आण, जागा मालकाचं. आता तुम्हीच बघा, आपल्या राहत्यात अतिक्रमण काढलं होतं त्यावेळेस या गोरगरिबांच्या घराचे वट्टे बिट्टे पाडलेले होते. हे माझ्या प्रभागातले गरीब लोक आहेत. हा रस्ता रुंदीकरण करण्याच्या नावाखाली त्या काळामध्ये इथलं अतिक्रमण हटवलं आणि बघा बोर्ड आताशी घेऊन चाललेले आहेत ते. मित्रांनो, लोकशाही आहे, तुम्हाला मतदान करायचं असेल आमच्या आम आदमी पार्टीला तर तुम्ही अवश्य करा. लोकशाहीचा गळा अशाच पद्धतीने घोटला जाणार असेल तर हे निषेधार्ह आहे आणि याची आम्ही अधिकृत तक्रार देखील केलेली आहे. परंतु प्रभाग आठ मधल्या लोकांना काय काय समस्या आहेत त्या आम्ही वारंवार दाखवल्या, राहता शहरातल्या समस्या दाखवल्या. या निवडणुकीमध्ये गैरप्रकारांनी जर या लोकांना जिंकायचं असेल तर आम्हाला निवडणूक लढूच नका ना देऊ, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला मारून टाका ना, आम्ही निवडणूक लढ लढवलीच नाही पाहिजे असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही आम्हाला संपवून टाका. याचमुळं आज आम्ही दिवसभरात प्रचार बाजूला ठेवून, अहो साहेब इथे बोर्ड लागलाय, तिथे बोर्ड लागलाय, तुम्ही काही भूमिका ऍक्शन घेणार आहे की नाही, यासाठी आमची सगळ्यांची धावाधाव चालू होतोय. राहतेकरांनो धन्यवाद.